भक्त कपाली भगवतीला आल्याने वादळ कोणी अडवी या वादळा. अरे आलाच कोणी अडवायला तर वाटू त्याचा खुलखुला. नाद करायचं नाही आमचं नादच खुला. छाती ठोकून सांगतो जगाला शुभाचा मावला. चालू सामना ग्राउंड नंबर एक वर झुंज देणार जौहर गवसणी घातला असा संघ सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. सौरभ ची चढाई ग्राउंड नंबर एक वर. रोहा तालुक्यातील बलाढ्य संघ नवतरुण तलाघर. एकीकडे पाहायला मिळेल राहुल भोईर, दुसरीकडे पाहायला मिळेल स्वप्नील. ओ हो, त्याला प्रत्युत्तर देणार रोहा तालुक्याचा जो मानाचा चषक अर्थात रोहा चषक झाला त्याचा मानकरी नवतरुण तालुका. एकीकडे ज्ञानेश्वर कदंबे. बिपिन पलीरंबी वादळ मैदानात दिसत नाही. पूर्ण दारोमदार राहुल भोईर याच्यावर असणार. तर ग्राउंड नंबर दोन वर जॉन मान राफेल, रोहित भोईर, राहुल भोईर यांचा संघ असलेला संघ झुंज देणार लढाई ग्राउंड नंबर एक वर. सुरुवातीपासून बेधडक बेधडक आणि आता राबगाव गावाचा सुपुत्र ज्याने रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं असा जबरदस्त खेळाडू खरोखर जय हनुमान चरी संघाकडून प्रतिनिधित्व करतोय. हा सात नंबरचा ठाण्या वाघ ज्याला म्हणायला पाहिजे. आणि राहुल भोईर, या राहुल भोईरच्या मिसेस सुद्धा सामना पाहत आहे. धन्यवाद. तर पुन्हा एकदा घेऊन बोलतोय स्वप्नील जेवलकर चालवायसाठी ग्राउंड नंबर एक वर पुढील होणारा सामना ज्ञानेश्वर.
नवजीवन पेझारी शिवशंभू पाटणेश्वर ग्राउंड नंबर एक वर खेळणार आहात. प्रयत्न राहा. पुन्हा एकदा हा सावडा रंगतदार होतोय. चतुरस्त्र चढाया पाहायला मिळतील जय हनुमान चरी संघाकडून. नव नवतरुण तलाघर हा संघ सुद्धा माघार घेणार. बोनस चरी संघाने सुद्धा रायगड जिल्ह्याचे अनेक मैदाने गाजवून सोडलेली आहे. राहुल भोईर सारखा एक जबरदस्त शरीरयष्टीचा एक रांगडा खेळाडू आपल्याला पाहायला मिळेल. त्याला प्रत्युत्तर देणार ज्ञानेश्वर कलंबे. झुंज ही कडवी झुंज आहे. हो हो, काय क्षेत्ररक्षण आहे. प्रत्युत्तर पुन्हा एकदा राहुल भोईर याचं. पाठीराख्यांची चांगली साथ, महिला भगिनींची चांगली साथ आपल्या सुपुत्राला असणार. अर्थात राबगाव गावाचा हा सुपुत्र चढाई करतोय राहुल भोईर. सहा पाच विरुद्ध सावध पवित्रा, मात्र बोनस पॉईंट ऑफ असणार या खेळाडूसाठी. आणि तिकडे बघा डरकाली पडतो आणि इकडे जयवंत. पुढच्या फेरीचे सामने आता खरोखर धक्कादायक होतील. पुढच्या फेरीचे आपण पुकार देतोय. या फेरीचा शेवटचा सामना अर्थात नवजीवन पेझारी शिवशंभू पाटील. हो हो, आता म्हणावं या काय केलेला जबरदस्त सामना. वेडात मराठे वीड दौडले सात, असे सात कबड्डीपटू आपल्या गावाच्या नावासाठी झुंज देणार. कडा मुकाबला ग्राउंड नंबर एक. गुणसंख्या ग्राउंड नंबर दोन वर चौदा चोवीस. काटेकी टक्कर चालू आहे. तिकडे सुपर टॅकलची नामी संधी आणि इकडे स्वप्नील जोईलकर. रसिकांची चांगली तादाद या स्पर्धेला. ग्राउंड नंबर दोन वर लोण्याचा बोजा पडतोय राफेल संघावर. म्हसोबा शहापूर वन मॅन आर्मी आता म्हणायला हवा अर्थातच अक्षय पाटील याला अतिशय लाजवाब चढाई पाहायला. काय क्षेत्ररक्षण आहे.
काल एक की दोन वाजले मित्रांनो पहिल्या फेरीला, तर स्पर्धा लाजवाब झाली. ज्ञानेश्वर तारणहार ठरेल का या मैदानावर? हो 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 सोले दाखल लढाईसाठी आता मात्र गुणसंख्या मिळवणं म्हणजे वाळवंटात हिरवळ शोधण्यासारखी आहे. पाचामध्ये गुणसंख्या मिळवण्याच्या वाघाच्या जबड्यात हात घालण्यासारखी आहे. ग्राउंड नंबर दोन वर सामना संपुष्टात. जिंकलेल्या संघाचं अभिनंदन, परदेश संघाचं कौतुक. लढतीला सुरुवात होत आहे. तिसऱ्या फेरीच्या लढतीसाठी पहिला पुकार गणेश पोट कासू श्री विठ्ठल कोपरपाडा. ग्राउंड नंबर दोन साठी पहिला पुकार. समोर बॅरिकेड्स वर जे उभे राहिलेले आहेत
चरी चरी चरी.
हॅलो, जे खुर्च्यांवर लोक उभी आहेत त्यांनी खाली उतरा बघू लगेच, त्वरित खाली उतरा बघू. जे खुर्च्यांवर लोक उभी आहेत ते लगेच खाली उतरा बघू.
म्हसोबा शहापूर हा संघ विजयी झालेला आहे. विजय संघाचा अभिनंदन, पराजय संघाचं कौतुक. बदले रफी वर्ग.
अरे दादा हो, सामने आपलेच आहेत, खाली उतरून बघा ना. खुर्च्यांवर जी लोक उभी आहेत त्यांनी खाली उतरा बघू लगेच त्वरित.
क्रीडांगण क्रमांक राहुल भीरची लढाई. चला गणेश बोर कासू विना विलंब या. प्रतिस्पर्धी संघ.
दोन वर चला. शिवशंभू पाटणेश्वर नव.
सुधागड, रोहा, अलिबाग, पेण, उरण अशा तालुक्यातून मातब्बर संघ या ठिकाणी आपला खेळ दाखवण्यासाठी उपस्थित झाले. सर्व खेळाडूंचे व प्रेक्षकांचे देखील.
आज खरोखर जर म्हटलं तर निश्चितच बिपिन फले या खेळाडूचा कमतरतापणा जाणवत आहे जय हनुमान चरी संघाला, परंतु सौरभ आहे, राहुल भोईर आहे. निश्चितच हा सामना चुरशीचा होईल, यामध्ये वादच नाही. हो हो हो, एक दोन निश्चितच मिळाले असते. म्हणून बघा पडतो.
मंडळी, मित्रांनो, आमचे पाहुणे उभे आहेत आणि ज्या प्रेक्षक मात्र खचखचून इथं स्टेजवरती उभे आहेत, बसलेले आहेत आणि आमचे पाहुणे मात्र तिकडे उभे राहून मॅचेस बघतायत.
रसिक सुद्धा आवाज यायला सुरुवात केलेली आहे. चला काशी श्री विठ्ठल कोपरपाडा विना विलंब. साडेबारा झालेले आहेत, दोन वाजेपर्यंत आपल्याला सामने संपवायचे आहे. लवकर जरा आणि मधले रसिक वर्ग जरा बाजूला या. हा आवाज तुमच्यासाठी आहे, रसिकांचा विसरू नका. येतात येतात संघ येतात. श्री गणेश काशी श्री विठ्ठल कोपरपाडा सोन्यासारखी माणसं तुमची आतुरतेने वाट पाहत आहेत. हा रसिकांचा जल्लोष आहे, हा रायगडचा धरती रसिक वर्ग आहे. शेवटपर्यंत एवढ्याच मोठ्या संख्येने ते उपस्थित राहणार.
मित्रांनो, दोन मैदानांच्या मध्ये आमची सुद्धा अपेक्षा आहे शांतपणे आपण सगळेजण खेळ पाहूया. खूपच रंगतदार सामना या ठिकाणी सुरू आहे.
जयवन खरोखर हा जय. चला गणेश मोर कासू श्री विठ्ठल कोपरपाडा वारंवार पुकार करते. तिसऱ्या फेरीला सुरुवात होतीये, विना विलंब या. एक दिवसीय स्पर्धा आहे. राहुल भोईर अनुभव पणाला लावावे लागणार, भगीरथी प्रयत्न करावे लागतील.
ग्राउंड नंबर दोन वर वारंवार पुकार होते. शेवटचा मिनिट दोन्ही संघाला. गणेश स्पोर्ट कासू श्री विठ्ठल कुठे आयोजकांना संपवायची आहे, फुल स्टॉप द्यायचा आहे. सहकार्य करा जेणेकरून पुढे जी स्पर्धा होतील त्या स्पर्धा अशाच पार पडतील. काय रसिकांची पावर आहे. आपण आवाजामध्ये सर्व मधल्याला खाली बसवलं. हा कबड्डीचा दर्जी रसिक बरं, रायगडचा रसिका. स्वागत आहे तुमचं. कारण रसिक हा मायबाप आहे, तुमच्यामुळे या स्पर्धेला महत्व आहे. या खेळाडूंना डोक्यावर हृदयात तुम्हाला सन्मान आणि खेळण्यासाठी जे प्रोत्साहन आहे आमच्या खेळाडूंकडून, आमच्या मायबाप रसिक प्रेक्षकांकडून होते, म्हणून विसरू नका. हो हो काय शेवटचा एक मिनिट. श्री गणेश मोर कासू संघ मार्गस्थ होत येत आहे विठ्ठल कोपरपाडा आणि ग्राउंड नंबर एक वर शिवशंभो पाटणेश्वर नवजीवन पेझारी. काही मिनिटांचा कालावधी आहे या. तिसरी फेरी ग्राउंड आपल्या डोक्याच्या वरूनच जात. क्वार्टर फायनल दोन वेळ. धन्यवाद आयोजक. अतिशय लवकरात लवकर ही स्पर्धा क्वार्टर फायनल कडे आली, महत्वाची आहे.
मित्रांनो खाली बसा, मधले प्रेक्षक मधले प्रेक्षक खाली बसा. अरे बाळांनो खाली बसा. चला क्रीडांगण क्रमांक दोन वर सुद्धा सामना सुरू होतोय.
नाणेफेक केली जाते. क्वार्टर फायनलचा पहिला सामना गणेश स्पोर्ट कासू विरुद्ध प्रतिस्पर्धी संघ झुंज देला विठ्ठल कोपरपाडा. तर ग्राउंड नंबर एक वर नवतरुण तलाघर विरुद्ध जय हनुमान चरी असा सामना चालू आहे.
खेलीमेलीच्या वातावरणात ही स्पर्धा यशाकडे वाटचाल करत आहे. रसिक वर्ग, खरोखर तुमचं स्वागत आहे. या स्पर्धेला कडाक्याच्या या गुलाबी थंडीमध्ये सुद्धा आपण माघार घेतलेली नाहीये. चल रे तू अर्धा सामना एकतर्फी निश्चितच होणार.
ए थांब थांब, लास्ट झालं.
पुढे जाऊ नको, इथंच थांब.